नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत साबुदाण्याची चकली कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात चकली कशा पद्धतीने खुसखुशीत होईल तेही इथे सांगणार आहे. साबुदाणा कितपत भिजावा तेही सांगणार आहे आणि काही बारीक टिप्ससुद्धा मी यामध्ये दिलेले आहे, जेणेकरून तुमची चकली अतिशय खुसखुशीत येईल. वयस्कर लोकंसुद्धा खाऊ शकतील, मुलंसुद्धा खाऊ शकतील लहान. तर सगळ्यांच्या सोयीनुसार ही चकली मी येथे बनवलेली आहे, जेणेकरून सर्व वयातील गटातील लोक उपवासाला ही आरामात खाऊ शकतात आणि अतिशय खुसखुशीत मी चकली बनवलेली आहे, त्यामुळे दाताखाली अजिबात ही आपल्याला तोडताना प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर इतकी खुसखुशीत झालेली आहे. पण काही बारीक टिप्ससुद्धा दिलेले आहेत, टिप्ससुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. तर पटकेने जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मी अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चकली बनवण्यासाठी अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये आपण दीड किलो चकलीचं पीठ होऊन जातं. तर एक लक्षात घ्या, अर्धा किलो पिठाला एक किलो आपल्याला येथे बटाटा घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणामध्ये कुठेही इकडे तिकडे होता कामा नये. तर हे जवळजवळ दीड किलोचं प्रमाण होऊन जातं. तर आता साबुदाणा मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पाणी काढून घेतलेलं आहे आणि साबुदाण्यामध्ये आपल्याला कितपत पाणी ठेवायचं आहे लक्षात घ्या. चार बोटं आपल्याला भिजतील असं पाणी आपल्याला थोडं वरती ठेवायचं आहे साबुदाण्याची लेवलला. तर त्यानुसारच मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आणि रात्रभरासाठी आता हा साबुदाणा आपण भिजणार आहोत. तर रात्रभर हा साबुदाणा आठ तासासाठी मी असाच भिजू देणार आहे. तर सकाळी उठून आपण बघूया. तर मी इथे प्लेट काढून घेतलेली आहे आणि साबुदाणा बघा किती फुललेला आहे. जे वरती आपण चार बोटाचं इतकं पाणी सोडलेलं होतं तर त्या पाण्यामुळेच हे साबुदाणा छान असा फुलून आलेला आहे. यामध्ये गरम पाणी टाकायची गरज नाही. अशा पद्धतीने आपल्याला चकली करताना साबुदाणा हवा आहे. तर तुम्ही ज्यावेळेस बी साबुदाणा भिजू घालणार थोडंसं पाणी वरती ठेवायचं. आता मी येथे एक किलो बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा आपल्याला कुकरला लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर कुकरला मी येथे सात ते आठ शिट्ट्या काढून घेते, कारण की बटाटे जास्त असल्यामुळे आणि बटाट्याला एकदम जर आपण टाकलं तर ते शिजताना प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे सात ते आठ शिट्ट्या अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून बटाटे लवकर होतील. तर एक किलो बटाट्यासाठी आपल्याला सात ते आठ शिट्ट्या काढणे फार गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे बटाटे अतिशय छान पद्धतीने येथे शिजले गेलेले आहे आणि बटाट्याने तडे सोडलेले आहे. आता आपण एक साईडला करून घेऊया बटाटे आणि एक कुकरचं भांडं घेतलेले आहे. कुकरच्या भांड्यामध्ये मी येथे दीड ग्लास भरून पाणी ॲड केलेलं आहे. पाणी येथे थंड आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणा भिजू घालायचा आहे. तर आपण संपूर्ण साबुदाणा इथे पुन्हा पाण्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर असं का, तर ते पण सांगते. हा साबुदाणा आपल्याला ना गॅसवर ठेवायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं फक्त आपल्याला इथे हलकासा शिजवून घ्यायचा आहे, खूप जास्त नाही. आता अर्धा किलोला मी दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे, लक्षात घ्या. कुकरमध्ये खाली थंड पाणी घ्यायचं आणि त्याच्यात ते साबुदाणा ॲड करायचा. आता बटाटे घेतलेले आहे, बटाटे थंड होण्यासाठी ठेवूया. एकीकडे मी गॅसवर कुकर ठेवून दिलेला आहे आणि फक्त कमीत कमी आपल्याला दहा मिनटं पाणी सोक होईपर्यंत आणि एक नॉर्मल असं बटाट्याला एक शायनिंग येते बघा पाणी आटल्यानंतर, तेच आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे शिजवायचं नाही आहे, लक्षात घ्या. फक्त जे दीड ग्लास पाणी आपण इथे ॲड केलेलं आहे त्या पाण्याने एक हलकासा कलर सोडतो आणि एक चकाकी येते साबुदाण्याला. तर इथे मी ना संपूर्ण बटाटे ग्लासने मॅश करून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता खाली अशा पद्धतीने हा गाळ बसलेला आहे. आपल्याला अशाच पद्धतीने हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहे मॅशरने किंवा कशाने, तुमच्याकडे जे असेल त्याच्याने तुम्ही करा. तर मी इथे ग्लास घेतलेला आहे आणि या चाळणीच्या चाळणी अशा पद्धतीने घेतलेली आहे की खाली आपोआप ते सारण पडेल अशा पद्धतीने. तर संपूर्ण बटाटे फार गरम असल्यामुळे याच प्रोसेसमध्ये मी मॅश करून घेते. तर संपूर्ण बटाटे मी येथे मॅश केलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा हवा आहे आणि एकही गुठळी राहता कामा नये, हे लक्षात घ्या. तर बटाटे पण मॅश झालेले आहे आणि साबुदाणा बघा, तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं साबुदाणा आपल्याला इथे शिजवायचा नाही आहे. बघा ते जे पाणी आहे ना ते घट्टसं झालं आहे आणि अशा थिक फॉर्ममध्ये आपल्याला साबुदाणा हवा आहे. तर तुम्हाला मी दाखवते या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की आपल्याला साबुदाणा इथे शिजवायचा नाही आहे, लक्षात घ्या. फक्त आपल्याला दहा मिनटं त्या पाण्यामध्ये हलकसं होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या साबुदाण्याच्या चकल्या असतात त्या अतिशय खुसखुशीत होतात. आणि जे वयस्कर लोकं असतात त्यांच्यासाठी मी ही एक टीप दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस अशा पद्धतीने बनवणार तर साबुदाण्याला एक वेगळी चकाकी पण येते आणि साबुदाणा आतून नरम होतो. आणि ज्यावेळेस आपण हिला वाळवणात ॲड करतो तर त्यावेळेस ती वाळल्यानंतर एक छान अशी खुसखुशीत होऊन जाते. तर ही एक महत्त्वपूर्ण टीप आहे की तुम्हाला दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. दीड ग्लास पाण्याचा थोडासा फॉर्ममध्ये आपल्याला साबुदाणा इथे आटून घ्यायचा आहे. आणि आता बघा असा हा शायनिंगसारखा साबुदाणा होतो आणि एकदम चकाकी आलेली आहे साबुदाण्याला. आपल्याला याच फॉर्ममध्ये ठेवायचा आहे. आता एकीकडे साबुदाणाही तयार झालेला आहे, एकीकडे एक किलो बटाटेही तयार झालेले आहे. बघा बटाट्याला कुठेही एकही गुठळी नाही आहे. आता आपल्याला या बटाट्यांमध्ये हा साबुदाणा ॲड करायचा आहे. तर मित्रांनो संपूर्ण पीठ येथे आपल्याला जवळपास दीड किलो पीठ झालेलं आहे. आपण एक अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा घेतलेला आहे. हे प्रमाण आपल्याला कंटिन्युअसली लक्षात ठेवायचं आहे. हे प्रमाण कुठेही इकडे तिकडे होता कामा नये, लक्षात घ्या. आणि आपल्याला साबुदाणा थंड वगैरे करायचा नाही आहे, आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे ॲड करत जायचे आहे. साबुदाणा आपोआप थंड होऊन जातो.
तर मित्रांनो, साबुदाणा बटाटा गरम असताना छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा एकजीव झालेला आहे. आता तुम्हाला असं वाटेल की हा साबुदाणा थंड झाल्यानंतर पातळ होईल, तर असं होणार नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं, कारण की बटाटा एक जे पाण्याचं जे पोर्शन असतं ते आपण येथे साबुदाणा पातळ केलेला आहे आणि एकीकडे बटाटा आपण भीर शिजवून घेतलेला आहे. त्यामुळे बटाटा काय करतो, साबुदाण्यातलं पाणी हे शोषून घेतो आणि जसं जसं हे थंड होतं तसं तसं हे पीठ घट्ट होतं. त्यामुळे ना आपल्याला येथे कुठल्याही पद्धतीने आपलं पीठ पातळ झालेलं नाही. पातळ जरी झालं तरी बटाटा ते पाणी शोषून घेतो. जसजसं पीठ थंड होतं तसतसं हे पीठ घट्टसर होतं. त्याच्यामुळे ना टेन्शन घेण्याचं काम नाही आहे, लक्षात घ्या. हे पीठ अशाच फॉर्ममध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं ना की तुम्हाला जर चकल्या पाडता येत नसेल तर थोडं पाणी तुम्ही जिथं दीड ग्लास घातले तिथं एक ग्लास तुम्ही सुद्धा ॲड करू शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही साबुदाणा ॲड करू शकतात. पण हे जे प्रमाण मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे अतिशय योग्य आहे. चला मी आता तुम्हाला चकली पाडून दाखवते. एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटवर मी अशा पद्धतीने साच्यामध्ये संपूर्ण सारण भरून येथे मी तुम्हाला दाखवून देते की कशा पद्धतीने चकली पडलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, अतिशय क्लिअर येथे चकली पडलेली आहे. तर आता मी अशाच पद्धतीने टॅरिसवर पॉलिथिनवर या छान अशा पाडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या चकल्या ह्या छान अशा साच्यामधून बाहेर पडत आहे. तर वरती ऊन असल्यामुळे टॅरिसवर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवणारच आहे ते कशा पद्धतीने मी चकल्या पाडलेल्या आहे. पण या संपूर्ण चकल्या मी हातोहात पाडून घेतलेल्या आहे एका पॉलिथिनवर आणि अशा उन्हामध्ये वाळू दिलेल्या आहे. तर दोन ते तीन दिवसासाठी आपल्याला कडकडीत उन्हामध्ये या वाळवून घ्यायच्या आहे. कंप्लीट तीन दिवस लागतात या चकल्या वाळण्यासाठी, कारण की आतला जो भाग असतो तो थोडा कडक असतो, त्यामुळे ना थोडासा ओलसरपणा राहून जातो. तर तीन दिवसाचं ऊन येथे देणं गरजेचं आहे आणि तीन दिवसानंतर मी तुम्हाला चकली दाखवते की कशा झालेल्या आहे. तर लोखंडी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये आता या चकल्या साबुदाण्याच्या चकल्या ॲड करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता तेलात टाकल्याबरोबरच किती छान या फुलून आलेल्या आहे आणि जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. बघा अतिशय सुंदर पद्धतीने या चकल्या झालेल्या आहे आणि टाकता क्षणी मस्त अशा यांनी फुललेल्या आहे. बटाट्यांनी पण एक छान अशी चव सोडलेली आहे आणि साबुदाण्याने पण एक छान असा फुलवलेला आहे. तर ही जी प्रोसेस असते ना साबुदाण्याच्या बटाट्यामध्ये ही खूप महत्त्वाची आहे आणि संपूर्ण चकल्या ह्याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते अशा पद्धतीने ह्या चकल्या झालेल्या आहे. तर अतिशय सुरेख या चकल्या होतात मित्रांनो. तर काही महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देऊन ठेवते जेणेकरून तुम्हाला चकली करताना सोयीस्कर पडेल.
तर टीप नंबर वन, चकली करत असताना साबुदाण्याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे. अर्धा किलो साबुदाणा घेतलेला असेल तर एक किलोच तुम्हाला इथे बटाटा घ्यायचा आहे. आणि हे जे पोर्शन होतं प्रमाणाचं ते होतं दीड किलो. तर या दीड किलो प्रमाणामध्ये या चकल्या होतात. त्यातल्या त्यात साबुदाणा भिजू घालताना आपल्याला चार बोटं वरती पाणी हवं, जेणेकरून साबुदाणा रात्रभर भिजतो आणि तुम्हाला गरम पाणी टाकायची गरज नसते. तिसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस तुम्ही साबुदाणा सकाळी काढतात तर त्यामध्ये दीड एक दीड किलो बटाट्याच्या प्रमाणामध्ये दीड ग्लास भरून पाणी ॲड करायचं आणि साबुदाण्याला पंधरा पाच ते दहा मिनटं आटू द्यायचं आहे. शिजवायचं नाही, फक्त आटू द्यायचं आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यात बटाटे ॲड करा आणि व्यवस्थित पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चकल्या पाडायचं. तर तुम्ही बघू शकता अतिशय खुसखुशीत चकल्या झालेल्या आहे. वृद्ध लोकंसुद्धा ज्यांना दात नाही ते सुद्धा आरामात खाऊ शकतात, इतक्या सुरेख या चकल्या झालेल्या आहे. मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तुम्ही एकदा बनवा, तयार करा या पद्धतीने, हेच प्रमाण योग्य प्रमाणात ॲड करा. प्रमाणसुद्धा इकडे तिकडे होता कामा नये, नाहीतर चकल्या ह्या विस्कळीत होतात आणि फिसकतात, ते लक्षात घ्या. तर एकदम बारीक पद् एकदम बारकाईने सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहे, सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगते की येथे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या पुढच्या नवनवीन व्हिडिओ अशाच पद्धतीने पाहता येईल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.